महिला
एकजुटीचा विजय असो.
महिला एकजुटीचा जागृत महिला मंचाचा जागृत महिला मंचाचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
हिंसा मुक्ती हिंसा मुक्ती हिंसा मुक्ती
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
आज akole शहरात जागतिक हिंसाचार मुक्ती दिनाच्या निमित्तानं लोकपंचायत या सामाजिक संस्थेच्या बहिणा प्रकल्पाअंतर्गत महिलांवरील हिंसाचाराच्या समूळ उच्चाटनासाठी हिंसाचार मुक्ती निर्धार रॅली पार पडली. बहिणा प्रकल्पाअंतर्गत काम करणाऱ्या महिलांनी एकत्र येऊन akole शहरात ही रॅली काढली. महिलांवर होणारे शारीरिक, मानसिक अत्याचार, कुटुंबात होणारे विविध अत्याचार, कुटुंबात होणारा हिंसाचार अशा अनेक घटना घडत असतात. या अत्याचाराचं समूळ उच्चाटन करण्यासाठी लोकपंचायत ही संस्था कार्य करत आहे. महिलांना समाजात समानतेची, सन्मानाची वागणूक मिळण्यासाठी लोकपंचायत संस्थेनं बहिणा प्रकल्प सुरू केलेला आहे. या प्रकल्पात जिवलग सखी, जागृत सखी महिला मंच, तात्पुरते निवारा केंद्र, कायदेशीर मदत, व्यवसाय शिक्षण, रोजगार उपजीविका केंद्र, सॅनिटरी नॅपकिन प्रकल्प अशा विविध योजना व महिलांना मदत करणारे प्रकल्प बहिणा राबवत आहेत. या रॅलीच्या माध्यमातून महिलांची जनजागृती करण्यात आली, तसेच महिलांना सक्षम करण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आले. या रॅलीत जयश्री जाधव, स्मिता गाडेकर, सविता पांडे, तारा वामन, जिजा घोटकर, वैष्णवी जुनगडे यांच्यासह अनेक महिला सहभागी झाल्या होत्या. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
नमस्कार. लोकपंचायत संस्था गेली 30 वर्ष महिलांसोबत काम करत आहे. अजूनही महिलांवरती कुटुंबामध्ये हिंसा केली जाते. त्याच्या अनेक उदाहरणं आपण आपल्या तालुक्यांमध्ये बघत आहोत. लोकपंचायत संस्था ही Sangamner आणि akole तालुक्यातील एकूण 40 गावांमध्ये काम करत आहे. आम्ही गाव पातळीवरती 40 जागृत महिला मंचची स्थापना केलेली आहे, ज्याद्वारे आम्ही गाव पातळीवरच महिलांचं संघटन मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून गावा पातळीवरच महिलांचे प्रश्न सोडवले जातील. त्यासाठी आज 25 नोव्हेंबरच्या औचित्य साधून मानवी हक्क दिन 10 डिसेंबरपर्यंत जो पंधरवाडा साजरा केला जातो, त्या पंधरवाड्याच्या निमित्ताने आज लोकपंचायत संस्थेच्या वतीने आपल्या akole तालुक्यामध्ये आवाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
या रॅलीतून महिलांना नेमकी काय सांगाल?
महिलांनी स्वतःचे प्रश्न सोडवण्यासाठी पुढे आलं पाहिजे. आजही महिला कुटुंबामधील अन्याय अत्याचार सहन करतात. आपल्या कुटुंबाचा प्रश्न बाहेर जाऊ नये याच्यासाठी त्या स्वतःच त्या गोष्टी सहन करत असतात. तर आमचं म्हणणं असं आहे की महिलांनी आपले प्रश्न, आपल्यावर होणारे अन्याय अत्याचार हे समाजापुढे आणले पाहिजे. त्यासाठी स्वतः महिला सक्षम झाली पाहिजे, तिला स्त्री शिक्षण मिळालं पाहिजे. तसंच किशोरवयीन मुलांचेही खूप प्रश्न आहेत, त्यासाठीही लोकपंचायत काम करत आहे.
त्याच्यानंतर आता अलीकडच्या कालखंडामध्ये akole तालुक्यामध्ये काही घटना घडत आहेत, शिक्षक आणि विद्यार्थिनी असे काही प्रसंग या ठिकाणी घडले, काय सांगाल?
नाही, ॲक्च्युली महिलांवरती जे अन्याय अत्याचार होतात त्याबद्दलच आम्ही काम करत आहोत. आता हे प्रश्न खरं तर कुटुंबामध्ये काही गावांमध्ये ज्या घटना घडलेल्या आहेत की सासरच्या लोकांनी महिलांची हत्या केलेली आहे, महिलांनी आत्महत्या केलेल्या आहे, तर हा प्रसंग किंवा ही स्थिती कुटुंबामध्ये का निर्माण होते? माणसाने म्हणजे मनावरती पण काम करणं गरजेचं आहे की हिंसा एकदम नाही होत, तर ती हळूहळू मनामध्ये कुठंतरी साठत जाते आणि त्याचा स्फोट होऊन अशा पद्धतीचे घटना घडतात. तर स्त्री आनंदी राहिली, सगळेजण आनंदी राहिले तर कुटुंब आनंदी राहील, असा मेसेज आम्हाला ह्या रॅलीच्या निमित्ताने द्यायचा आहे.
तुम्ही मगाशी असं सांगितलं की गेल्या 40 वर्षापासून लोकपंचायत काम करते. संगमनेर अकोल्यामध्ये तुमचं संघटन मोठ्या प्रमाणात उभं राहिलेलं आहे, परंतु हे सगळं काम करत असताना तुमच्या काही निरीक्षणं लक्षात आली akole आणि संगमनेर तालुक्यात, जेणेकरून महिलांच्या अनुषंगाने?
हे अजूनही महिलांना दुय्यम स्थान आहे कुटुंबामध्ये. म्हणजे तिने जॉब जरी करायचं ठरलं तरी तिला आधी घरातल्या जबाबदाऱ्याच पूर्ण करून बाहेर पडावं लागतं. आणि तिला बऱ्याच महिला अशा आहेत की त्या आज नाही उद्या ही परिस्थिती बदलेल, घरामध्ये जी काही मारहाण होते ती परिस्थिती बदलेल या आशेवरती महिला आम्हाला दिसत आहेत. त्या त्यांचे प्रश्न समोर आणत नाहीये, त्या सहन करतायत. परंतु काही महिला अशा आहेत की ज्या असह्य झाल्यामुळे आमच्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि मग आम्ही कुटुंबांमध्ये समझोता वगैरे अशा बैठका घेऊन समझोता घडवून आणण्याचा प्रयत्न करतो आणि त्या महिलेचं कुटुंबाचं सौख्य साधण्याचा प्रयत्न करतो.
त्याच्यानंतर एकूणमध्ये बालविवाहाच्या अनुषंगाने जो काही सर्वे झाला होता जागतिक पातळीवर आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये अहमदनगर जिल्हा जो आहे त्याचं जे बालविवाहाचं प्रमाण हे मोठ्या मोठ्या प्रमाण आहे नगर जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये akole तालुक्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण जास्त आहे, काय सांगा?
हो. मुलींच्या शिक्षणाकडे अजूनही पालकांचा तेवढा सकारात्मक दृष्टिकोन दिसत नाही. मुलगी ही जबाबदारी समजून तिचं लग्न करून देण्यावरती जास्त भर पालकांचा असतो. त्यामुळे जास्त करून ग्रामीण भागामध्ये मुलींचं अल्प वयातच बालविवाह करून दिला जातो. अशा घटना आजही आम्हाला आमच्या निदर्शनास येतात.
त्यानंतर akole तालुक्यामध्ये जे मुलींना फसवून पळून जाण्याचं जे प्रमाण आहे मोठ्या प्रमाणावर, तर त्या अनुषंगानं लोकपंचायत नेमकं काय ॲक्शन प्लॅन काय?
आमचा ॲक्शन प्लॅन म्हणजे की किशोरवयीन मुलं जे आहेत त्या वयातच त्यांना ह्या गोष्टीची जाणीव होणं की आपल्याला आपलं ध्येय काय आहे, मैत्री, प्रेम, आकर्षण याच्यामध्ये मुलं फसतायत, तर याच्यातला फरक मुलांना कळावा म्हणून आम्ही 40ही गावांमधल्या किशोरवयीन मुलांसोबत काम करत आहोत.
आज जो तुमचा मोर्चा निघाला आहे किंवा आज जी काही तुमची रॅली निघालेली आहे, ती रॅली काय सांगते नेमकी? प्रशासनाला काय सांगता?
प्रशासनाला हेच सांगायचं आहे की महिलांवरती जे अन्याय अत्याचार म्हणजे पोलीस यंत्रणा असेल किंवा कोर्ट असेल तर महिलांना जास्तीत जास्त त्यांच्या प्रश्नांवरती लवकरात लवकर त्यांनी निकाल दिले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. कारण की आज आमच्याकडे जे प्रकरणं येतात ते जास्तीत जास्त विलंब होतो, त्यामुळे महिला पोलीस स्टेशन किंवा कोर्टापर्यंत जाण्यासाठी म्हणजे त्यांचं त्या काय म्हणता येईल त्याला की तिथपर्यंत जाण्याची त्यांची इच्छा नसते.
एकीकडे सरकार लाडकी बहिणीचे 1500 रुपये देते, पण इथे महाराष्ट्रामध्ये बघितलं तर महिला सुरक्षित नाही. या गोष्टीकडे तुम्ही कसं?
महिलेला लाडकी बहीण योजनेचं म्हणजे मला जे वैयक्तिक वाटतं ते असं वाटतं की महिलेला 1500 रुपये देण्यापेक्षा ती सक्षम झाली पाहिजे, तिला रोजगार मिळाला पाहिजे. याच्याकडे ती जर आर्थिक स्वावलंबी झाली तर कदाचित तिच्यावरती होणारा हिंसाचार थांबण्यासाठी एक सकारात्मक मार्ग मिळेल.
नेमकं काम केलेलं आहे, ठोस असं काय?
महिलांच्या सोबत बचत गटांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी लोकपंचायत कार्यरत आहे आणि त्याच दरम्यान महिलांवरती होणारे हिंसाचार जे कुटुंबातच होतात ते लोकपंचायतच्या निदर्शनास आले आणि त्या माध्यमातून मग गाव पातळीवरती महिलांचं जर संघटन असेल तर महिला महिलांचे प्रश्न महिलांपर्यंत पोहोचवू शकतात. या दृष्टीने आम्ही आता संघटनात्मक काम गाव पातळीवरती करतो आहोत.
तुम्ही असं सांगितलं की ज्या महिला हिंसाचाराच्या बळी ठरत आहेत, अशा किती घटना akole तालुक्यात तुमच्या निदर्शनात आल्यात साधारणपणे ज्या लोकपंचायतने हाताळल्यात, आणि त्यातली एखादी घटना अशी आहे की जेणेकरून ज्या अख्ख्या समाजाला घातक आहे, अशी कोणती घटना तुमच्या लक्षात आली आहे?
आता आम्ही जो सर्वे करतो किंवा आम्ही जे गाव पातळीवरती जातो तर दारू मुळे हिंसा होण्याचं प्रमाण हे जास्त आहे, आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि अशा बऱ्याच महिला आमच्याकडे akole तालुक्यातून, Sangamner तालुक्यातून, दोन्ही तालुक्यांच्या बाहेरच्याही केसेस येतात. तर 2010 पासून साधारण महिला आधार केंद्रामध्ये 200 प्लस महिला आलेल्या आहेत. आमच्याकडे महिला आधार केंद्र आहे लोकपंचायतचं, जिथे महिलेला तिचा प्रश्न सुटेपर्यंत राहण्याची व्यवस्था केली जाते आणि तिच्या कुटुंबाशी संपर्क करून दोन्ही कुटुंबांचा समझोता केला जातो. समझोता होणार नसेल तर तिला जर कायदेशीर मदत हवी असेल तर कायदेशीर मदत पण दिली जाते.
त्यानंतर ज्या काही एकल महिला ज्या आहेत, विधवा महिला ज्या आहेत, त्या विधवा महिलांचे जे काही प्रश्न आहेत तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता एकल महिलांच्या जे काही योजना येतात गव्हर्नमेंटच्या, महिलांना माहीत नसतं की त्या योजनांपर्यंत कसं पोहोचायचं, तर त्याच्यासाठी आमचे कार्यकर्ते महिलांना मार्गदर्शन करतात. त्यांचे काही कागदपत्र असतील तर ते देण्यासाठी त्यांना मदत करतात, म्हणजे मिळवून देण्यासाठी जे काही त्याला त्या योजनांसाठी लागणारे कागदपत्र असतात.
महिलेवर एकाकडून कुठेतरी अत्याचार होत आहे, पण त्या अत्याचारावर कुठेतरी कोणी निलंबन करत नाही. यासाठी तुमचं महिला आयोग काय काम करतं?
निलंबन म्हणजे
महिलेवर जेव्हा एखादा अत्याचार करतो पण त्या अत्याचारावर कोणी दखल घेत नाही.
हा, मग आम्ही म्हणजे जी काही यंत्रणा आहे आपली, प्रांत कार्यालय असेल किंवा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय असेल, तिथं आम्ही निवेदन देतो आणि पूर्ण आमच्या जागृत महिला मंचच्या संघटना ज्या आहेत त्या पद्धतीचं निवेदन देऊन एक विरोध दर्शवतो त्या गोष्टीसाठी.
नमस्ते, मी लोकपंचायत संस्थेची कार्यकर्ते आहे. गेली 2010 पासून आम्ही लोकपंचायत संस्थेचं महिला आधार केंद्र चालवतोय. तर त्या अंतर्गत आमच्याकडे इतके प्रश्न आले की एकदम साध्या साध्या गोष्टी असतात. भाजी आळणी झाली म्हणून बायकोला मारलं, किंवा तिने उशिरा स्वयंपाक केला, जाड भाकरी झाली म्हणून बाईला मारलं, अशा प्रकारचे आमच्याकडे खूप प्रश्न येत होते. आणि त्या कारणावरून तिला घरातून बाहेर काढून दिलं जायचं मारून वगैरे. एकतर दारू आणि संशय, पतीचा विवाह बाह्य संबंध पण असतात आणि तो बायकोलाच मारतो का, तर त्याचं त्याला कुठेतरी जिरवायचं असतं किंवा त्याच्या ज्या काही चुका असतात त्या त्याला लपवायच्या असतात, त्याच्यामुळे तो तो बाईला मारतो, घराच्या बाहेर काढून देतो. अशा वेळेला ती महिला माहेरी येते. पण माहेरी आल्यानंतर पण आपली जी परंपरा आहे सामाजिक भारतीय संस्कृतीप्रमाणे की आपली मुलगी दिल्या घरीच उभ्याने गेली ती आडवी होऊन गेली पाहिजे, जशी ही म्हण आहे, बाई तुला दिल्या घरीच तुझा शेवट झाला पाहिजे असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे त्या बाईला जावं कुठं हा प्रश्न पडतो. त्यामुळे ती कौटुंबिक तिच्या मानसिक ह्याच्यामध्ये ना पूर्ण विखरून जात आहे. जसं का तिच्या मानसिकतेवर परिणाम होतो, तिला मग ट्रीटमेंटची गरज वाटते किंवा भासते. अशा वेळेला आम्हाला तिला तिथे पण न्यावे लागते. पण शक्यतो या महिलांचे अशा अशा प्रश्न असतात तर आम्ही सासर आणि माहेरचे एकत्रित बोलवतो, त्यांचं काउन्सिलिंग करतो, त्या महिला आणि त्या मिस्टर तिच्या पतीचं पण समुपदेशन करतो आणि समझोता करून त्यांना परत पाठवतो, जेणेकरून त्यांचं कुटुंब व्यवस्थित चालेल. तर आमच्याकडे आता 2010 पासून 650 महिला येऊन राहून गेल्या, पैकी 80% हे आम्ही समझोताच केलेला आहे. आणि जे काही 20% महिला आहेत त्यांचं झालेलं नाही, मग त्यांना आम्ही सक्षम करण्यासाठी, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मदत करतो. जसं त्यांना प्रशिक्षण असेल, त्यांचं दिवसभराचं शेड्यूल ठरवलेलं असतं, त्यांच्यासोबत छोटी मुलं असतात, त्या मुलांचं सुद्धा संगोपन करणं, त्यांना चांगलं संस्कार वर्ग देणं, डे केअर सेंटर चालवणं, अशा प्रकारचं आम्ही त्यांच्यासोबतचं दिवसभराचं पण काम करत असतो, जेणेकरून त्यांच्या आवडीनुसार त्यांना प्रशिक्षण देऊन त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतात. आणि आता संगमनेर शहरामध्ये रूम भाड्याने घेऊन एका रूम मध्ये 4-4 जणी राहत आहेत, त्यांचा त्यांचा उदरनिर्वाह त्या करतायत, त्यांच्या मुलांचे शिक्षण पण त्या चांगल्या पद्धतीने करतायत. तर असा एक सपोर्ट म्हणून आम्ही त्या महिलांना देतो. पण काही काही वेळेस आमच्याकडे जे नवरे येतात ते म्हणतात तुम्ही आमचे संसार तोडायला बसलेले. पण ज्यावेळेस आम्ही बैठकीला बसतो त्यावेळेस लक्षात येतं की ह्याच्याकडे किती चुका असतात. तो म्हणतो की माझं बाहेर काही नाही, पण त्याचं 100% असतं. मग ते पुरावे आपल्याला सापडले, त्याच्या लक्षात आणून दिलं का मग त्याचे डोळे उघडतात. मग कधी कधी तो माफी मागतो, बायकोला घेऊन जातो, कधी कधी नाहीच होत त्यांचं काय, तर त्यांचं आम्ही हे करतो. आणि प्रश्न हे भयंकर आहेत समाजामध्ये. आपण म्हणतो हिंसा संपली संपली किंवा नष्ट झाली पाहिजे, पण हिंसा नष्ट होत नाही. आता दिवसेंदिवस जसा पैसा येतोय घरामध्ये तशी हिंसा वाढत जाते. मुलगा दारू पितो, कॉलेजच्या त्याच्या ह्याच्यामध्ये असतो आयुष्यामध्ये, त्यावेळेसच त्याला व्यसन लागते, तो दारू प्यायला लागतो. आणि फक्त तात्पुरती मज्जा करणं हे आताच्या संस्कृतीमध्ये सध्या चालू आहे. त्याच्यामुळे तर जास्त हिंसा वाढायला लागलेली आहे. कारण पैसे कमवायचे बाईनी, घरात द्यायचे सगळे त्याच्या हातात, आणि त्याने पैसे कमवलेले ते घरात द्यायचे नाही, त्याने फक्त मज्जा करायची, दारू प्यायची, इतर ठिकाणी फिरायला जायचं. तर अशा प्रकारचे सगळे ते प्रश्न आता सध्या वाढत आहेत. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या महिला आता सध्या संघटन आमचं करून आम्ही रस्त्यावर उतरत आहोत आणि हे प्रश्न कसे समूळ संपतील, नष्ट होतील असा आमचा प्रयत्न आहे. आणि हे प्रश्न संपलेच पाहिजेत तर आपला विकास आहे, आपल्या कुटुंबाचा विकास आहे, आपल्या मुलांचा आहे, देशाचा आहे, महाराष्ट्राचा आहे. तर हे प्रश्न घेऊनच आम्ही सध्या लढत आहे, काम करत आहे, Sangamner तालुक्यात पण आणि akole तालुक्यात पण. आता akole तालुक्यामध्ये अशा काही घटना घडल्या की त्या बाईला मारूनच टाकलेले, त्याच्यामध्ये काहीच झालं नाही, पोलीस यंत्रणेने पण काहीच केलं नाही. अशी काही प्रकरणं दाबली जातात तर त्याच्या विरुद्ध 4 लोक गेले काही होत नाही, पण ज्यावेळेस संघटन जातं त्यावेळेस तिथं प्रश्न मार्गी लागतात. त्याच्यामुळे ह्या महिलांचं संघटन हे फार महत्वाचं आहे. आम्ही गावागावांमध्ये जाऊन हेच प्रबोधन करतोय, महिलांना घराच्या बाहेर काढतोय. बाई घराच्या बाहेर येत नाही कारण तिचं सगळं बेडीसारखं घरामध्ये तिला बंधन करून बांधून टाकलेले. मुलांची जबाबदारी, घरातली जबाबदारी, सासू सासऱ्यांची जबाबदारी तिने सगळी पार पाडायची आणि घरात बसायचं, तिने बाहेर जायचं नाही. अशा प्रकारची त्या बाईला गुंतवून ठेवलेले. सुशिक्षित कुटुंबामध्ये पण आहे, शिकलेल्या कुटुंबात पण आहे, अडाणी अशिक्षित कुटुंबात पण आहे. हिंसा ही सगळीकडे सारखी आहे, एवढंच का त्याचे प्रकार आणि भाषा बदलते, बाकी हिंसा सगळीकडे चालू आहे. सासरा सुनेवर वाईट नजर ठेवतो, दीर बाया सुनेवर वाईट नजर ठेवतो, नवरा तिथं काहीच करत नाही, तो म्हणतो तुझंच चुकतं, तू त्याच्याकडे बघू नको, त्याने तुझ्याकडे पाहिलं ना तरी तू बघू नको, तू दुसरीकडे बघ, तो माझा बाप आहे, तो माझा भाऊ आहे, तो माझा चुलता आहे, माझा काका आहे, असा म्हणून तो त्याच्या कुटुंबाची बाजू घेत असतो. त्याच्यामुळं कठीण प्रश्न हा आहे का त्या मुलाला सुधरवलं पाहिजे. त्याच्यामुळे ताईंनी सांगितलं त्याप्रमाणे आम्ही आता किशोर किशोरी मुलांसोबतचं पण काम करत आहोत. हे मुलं आता सक्षम झाले, हे मुलं आता स्वतः घरात समानता करायला लागले, बहिणीसोबत भाऊ पण काम करायला लागले, तर ते पुढे त्यांच्या पत्नीसोबत पण घरातल्या कामाला मदत करणार आहे, ते उभे राहणार आहे, बायकोला सपोर्ट करणार आहे. अशा प्रकारे आम्ही आमचं काम उभं करतोय आता.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.